या आहे शेतीचा खेळ, दंगा सुरू झालेला शेतीमुळं.
नाही, त्यांचा जास्त शहाणपणा असतो काय तसं.
मम्मीचा ना
हां, मला शहाणपणा असतो म्हणून म्हणलं विनाकारण आता बघा म्हणलं.
आता पप्पा भडकू शकतात, समजलं का?
हां,
आता जर पप्पांचं एनर्जी आहे त्यामुळं तू मध्ये पडू नको.
चालेल.
Guys, good morning, welcome to my new blog. Black Thar, नवीन थार निघालेले आहे. ब्लॅक थार जी मागं थोडीशी पांढरी असते बॅकग्राऊंडला, आणि खाली जे टायर्स असतात ते पण पांढरे आहेत. आणि जे पुढचं जे काय म्हणतात, पुढचं काय म्हणतात, कॅबेट का काय, ते पण पांढरं असतं. <laughs>
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
नाही तर पूर्ण ब्लॅक अँड व्हाईटच झालेलं आहे. चला या बरं. आज जरा थार जे आहे जरा टवकारलेले आहे, जरा स्पीडअप आहे, ॲक्टिव्ह आहे आज थार जरा जास्तच, माकड तोंडी. चला जाऊ आता वापस आला घेऊन. वातावरण बघू शकता, ढगाळच आहे नेहमीप्रमाणे. चलो दोन दिवसांनी फवारा मारायचा अजून लय बेकार आहे. तुम्हाला दाखवतो यावेळी फवारा मारताना हळू आहे की नाही. चलो. अरे बापरे, हलकी हुई तू, हलकी हुई, हलकी क्यों हुई? चलो झाली पूजा.
दूध घे तुझं दूध.
ओके, दूध चहा गरम झालेला आहे, पटकन पिऊया. दूध आणा जाऊ, मग जाऊ वापस दुकान. डबा झाला का?
डबा कधीच जा.
चलो गाईज, साहेब इथं पसरलेले आहेत. लाईट आत्ता आलेली आहे बरोबर. पप्पांनी पाणी सुरू केलेलं आहे टाकीला लावायला. कुठे गेले पप्पा? गायब आहे तिकडं. झाडू मारा चालू आहे झाडूचं झाडूचं.
हम्म जावा जावा तुम्ही जावा. आठ वाजले
चला आपण चाललोय आता दुटीला.
जावा जावा,
डायरेक्ट संध्याकाळी आल्यावर भेटू. रडू नका, मी येतो संध्याकाळी.
तुमच्या कामाला तुम्ही जावा.
हे बघा, चला
पळी दे रे.
फळी देऊ. अजून काय?
पळी ताटली तुला एक प्लेट. पट पटकन मी bagheera करते.
आणि तू काय करतेस? बघायला करते, सगळ्याला करते. हम्म ठीक आहे.
ही दुसरी घेतलं
दुसरी ही नको का? ह्याला काय झालं?
आपले नेहमी एकच असते.
असं आहे वे.
हां,
नेहमीच तुमची माया गाई.
ठीक आहे मग.
नेहमी जे आहे ते
ताटले तर एकसारख्याच आहेत ही आणि ती, पण तीच ताटली पाहिजे.
ते खाणारला त्यात कळणार, त्यात तुला काय कळणार?
खाणाऱ्याला काय कळतंय?
हां, उगं काय तर असल्यासाठी उगाच माणूस ते करणार.
गा बसा, लोक म्हणतील त्या ताटलीत काय
हा,
बरं, ह्या ताटलीत खाल्ल्यावर काय होतं आणि त्या ताटलीत खाल्ल्यावर?
काहीच नाही होत,
सोनं आहे.
हा मग
होत नाही काय, पण एक सवय आपली एकच ताटली आहे.
की बाई.
ठीक आहे, डोळं झाकलं आणि तुम्ही ताटली चेंज केली तर काय होतं
काय नाही होणार. आता सकाळी जेवली की त्यात काय काय नाही, गुलाबला गेली ती काय.
मग? बर, म्हणजे उपाशी राहिला. चला फालतू मॅन.
हा?
चला जेवूया. न ऐकल तेवढं नवीनच आहे. काय काय खाल्लं तर ह्यातच ताटलीत, नाही तर ह्या ताटलीत.
तुम्हाला काय त्रास आहे का सांगा मला.
मग डबलदा ताटली घ्यावी लागली, डबलदा ताटली घ्यावी लागली ना.
त्रास असेल तर मग सांगतो. मी घेतोय रे, मी
पण त्या ताटलीत खाल्ल्यावर काय होतं मला माहिती मला समजा. खायचं एक दिवस.
आज मी घेतोय ना. पाणी घ्या उठा, तांब्या घेतो
चला, ते महत्वाचं करायचं का तिथे बसायचं.
पाणी घे मोडवे.
उद्या शेजणी शेजणी काढा उद्या.
एवढं नाही तर काय मी काढतोय माझे काय सांगू नका तुम्हाला. कसं ते तुम्हाला काय माहिती बी नाही त्यातलं आणि उगाच मग
तुम्हाला तुम्हाला माहिती नाही म्हणून तर तुम्ही ते कीटक काय फवारणी आळी आळीचं मारलं नंतर मका मोडली. माहिती असते तर आधीच दोन्ही घसाराला खड्ड्यात गेलं नसतं ना.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मारून मग चार दिवसांनी मोडली.
<laughs>
काय
या आहे शेतीचा खेळ. दंगा सुरू झालेला शेतीमुळं.
नाही, त्यांचा जास्त शहाणपणा असतो काय तसं.
मम्मीचा ना
हां, मला छान असं म्हणून म्हणलं मीनाकरण आता बघू म्हणून.
आता पप्पा भडकू शकतात, समजलं का?
हां,
आता जर पप्पांचं एनर्जी आहे त्यामुळं तू मध्ये पडू नको.
पाणी
आता भडकाऊ सोडू शकतो, त्यामुळं मध्ये बोलू नकोस तू आता.
त्यांना माहिती जास्त आहे.
हां,
आणि चर्चा हात सुद्धा लावणार त्याला आता.
रोजच आहे.
बस तिकडं
शंगिंग काय ग, अगं बाप रे बाप.
हा, बसू दे.
बसलेला आहे ठणगा, बसलेला आहे ठणगा, नुसता ठणगा.
सात वाजल्या तर आठ वाजल्या तर न्यावं लागतं.
आज आज एक काम झालंय की रे.
असं आहे वे. चला ब्लॉगला संपूया गाईज.
हा, होय, एक काम झालंय.
आणि ब्लॉगला संपून आहे ना, झोपूया लवकर झोपूया.
किती होत्या कालवा?
हा, जर तुम्हाला जर ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
काय.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तपतले बाय कर, बाय कर की, बाय कर, कर बर लवकर.
नमस्कार.
अरे नीट नीट कर, बाय कर, बाय कर की, बघ बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर की नाही, बाय.
हा, बाय.